आपण पाहताय महाधुरळा कागलच्या राजकीय विद्यापीठात आणखीन एक भूकंप होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे कागलमध्ये महायुतीच्या वतीनं पालकमंत्री हसन मुश्रीफ हे मैदानात उतरलेले आहेत प्रचारचा नारळ यापूर्वीच अजित पवार यांनी फोडलेला आहे त्यांची उमेदवारी जवळजवळ त्यांनी घोषित केलेली आहे पण कागलवर दावा करत वीरेंद्र मंडलिक यांनी कागल शिवसेनेला पाहिजे आणि आपण मैदानात उतरणार अशी घोषणा केली ही घोषणा करत असताना त्यांनी थेट पालकमंत्री मुश्रीफ यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे समरजित घाटगे यांनाही त्यांनी लक्ष केलेलं आहे लोकसभा निवडणुकीत या दोघांनी मंडलिक यांना मदत केली नाही उलट उलटा प्रचार केला असा उघड आरोप मंडलिक यांनी केलेला आहे यामुळं कागलच्या राजकीय विद्यापीठात एक नवा भूकंप होण्याची शक्यता आहे गेले काही दिवस मंडलिक का आणि मुश्रीफ या गटात धुसफुस सुरू असल्याची चर्चा होती आता उघडपणे वीरेंद्र मंडलिक यांनी मुश्रीफ यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे त्यांच्यावर अनेक आरोप केलेले आहेत कागल विधानसभा मतदारसंघावर त्यांनी हक्क सांगितलेला आहे यामुळे आता कागलच्या या राजकीय विद्यापीठात एक नवीन ट्विस्ट निर्माण झालेला आहे नवर राजकारण आता इथं सुरू होणार आहे एकूण समीकरणच यामुळं बदलणार आहेत आता वीरेंद्र मंडलिक काय करणार घोषणा केली त्याप्रमाणे निर्णय घेणार का याची उत्सुकता वाढलेली आहे मुख्यमंत्री उद्या कोल्हापुरात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर वीरेंद्र मंडलिक यांनी जोरदार हल्लाबोल करत महायुतीमध्ये खळबळ उडून दिलेली आहे नेमकं काय म्हणतात वीरेंद्र मंडलिक आपण पाहू त्यांनी कसा हल्लाबोल केलेला आहे तेही पाहू ज्यामुळं कागलच्या राजकीय विद्यापीठात नवा भूकंप निर्माण होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे यामुळे एकच खळबळ महायुतीमध्ये उडालेली आहे काय म्हणतात पाहूया गोकुळमध्ये संचालक होऊ दिलं नाही उद्धव ठाकरे यांनी सांगूनही संचालक पद दिलं नाही आपल्याला आणि आपल्या आत्या या दोघांनाही गोकुळमध्ये पाडण्यात आलं असे अनेक उघड आरोप वीरेंद्र मंडलिक के यांनी केलेले आहेत जे आरोप आता महायुतीला न परवडणारे आहेत कारण महायुती आता याचा काय विचार करणार मुख्यमंत्री याबाबत काय बोलणार हे आता था महत्त्वाचं ठरणार आहे नाही खरं ते लोकसभेच्या निवडणुकीत मी जसं माझ्या भाषणात सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील नरेंद्र मोदी साहेब असतील या सर्व नेत्यांनी इथे येऊन आमच्या तिकीटसाठी आणि आमच्या ह्याच्यासाठी प्रचंड लढून त्यानिमित्त आमची सीट यावी यासाठी ते झटले पण त्यांनी निरूप देऊनसुद्धा त्यांचे स्थानिक नेते आमच्या कागलचे समर्जित राजे यांनी स्वतःच्या लोकांना सांगितलं की तुम्ही खाली जनकघराने आणि राजघराणं एक आहे त्यांना मतदान द्या त्याच पद्धतीनं दुसरीकडं मुश्रीफ साहेबांनासुद्धा अजितदादांनी प्रचंड मेहनत घेऊन सांगितलं होतं की, की तुम्ही ही यी सीट येईल यासाठी बघा आणि महायुतीची सीट यावी यासाठी आपण झटूया तरी मुश्रीफ साहेबांनी खाली स्थानिक त्यांच्या गटाला आदेश दिला की तुम्ही काय केलं तरी चालते शाहू महाराजांना मतदान केलं तरी चालते दोन ते तीन महिने आमच्या मनामध्ये ही खतखत होती आज ही खतखत बाहेर निघाली आम्ही सगळं दाबून ठेवलो होतो आणि आज हे बाहेर व्यक्त झालं याचाच मला आनंद आहे कागलची शिवसेनेची जागा ही नैसर्गिक शिवसेनेची आहे कागलची विधानसभेची जागा ही नैसर्गिक शिवसेनेची आहे संजय बाबा खाडगे याच्या आधी धनुष्यबाण या चिन्हावर उभे होते आणि ही जागा परत आम्हाला मिळावी हा आमचा आग्रह हट्ट आहे हा शिंदे साहेबांकडे उद्या आम्ही मागणी करणारच आहे त्याचबरोबर अजितदादांना आम्ही भेटणार आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे लोकसभेमध्ये जे जे घडलं ते त्यांना माहिती असेल नसेल आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा जर त्यांना मुस्लिम साहेबांना तिकीट द्यायचं असेल मग मात्र चुकीच्या पद्धतीचं हे वातावरण तालुक्यामध्ये होईल अविश्वास आमच्यावर ठेवण्यापेक्षा त्यांनी स्वतःवर त्या नेत्यांवर ठेवायला पाहिजे होता लोकसभेमध्ये त्यांनी सांगून सुद्धा त्यांच्या दोघां दोघी नेते दोन्ही नेत्यांनी आम्हाला मदत केली नाही हा माझा आरोप नव्हे ही लोक सांगतील तुम्हाला अजितदा येऊन दुसरं उमेदवारी एका बाजूला जाहीर केलेल्या अशा पद्धतीमध्ये उमेदवारी वाटतं का तुम्हाला आणि जर अजितदादा यांनी येऊन उमेदवारी जाहीर केली मान्य आहे पण महायुतीतनं अजून उमेदवारी जाहीर अधिकृत झालेली नाही आमचा आग्रह हाच आहे की महायुतीतनं या सीटला म्हणजे शिवसेनेच्या सीटला उमेदवारी आम्हाला मिळावी आणि मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत सध्या वातावरण फार वेगळं आहे दहापैकी आठ लोक म्हणतात मुश्रीफ साहेब नको मग हे उद्या जर झालं आम्ही आठचं सहा करू शकेन पण जर त्यांनी पडले तर ते सगळं आमच्यावर नाव ढकलणार ते मात्र आम्हाला नको मुश्रीफ मैदानात असतील तर देखील असणार मी महायुतीचा नेता आहे महायुतीचा कार्यकर्ता आहे शिंदे साहेब जे सांगतील आम्ही तेच करणार आम्ही शिंदे साहेबांच्या शब्दाच्या पुढं जाणार नाही हे मात्र आपल्याला नक्की सांगतो पण शिंदे साहेबांनी आता सध्या मुश्रीफ साहेबांना थांबा म्हणून सांगा आणि युवा चेहऱ्याला संधी द्यावी एवढीच माझी विनंती यापूर्वी तिरंगी लढतीचा मुश्रीफांनाच फायदा आहे आता तुम्ही मैदानात आल्यानंतर पुन्हा त्यांनाच फायदा होईल या गणिताकडे कसं ते त्यांना फायदा वाटत असेल तर मग लढतो असं काही नाही फायदा हा उभारणाऱ्याला होतच असतो नवीन चेहऱ्याला कधीही फायदा होत असतो कागल तालुक्यामध्ये अँटी इन्कमची आहे मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत लोक म्हणतात की पाच वेळा आमदार झालेत पाच वेळा मंत्री झालेत आता मुश्रीफ साहेब नको मग हे झालं तर मग नवीन चेहरा मीच आहे चे काय तुतारीला फायदा होऊ द्यायचा काय आम्ही हे मात्र जमणार नाही तुतारीला कुठेतरी फायदा होऊ नये महाविकास आघाडीला फायदा होऊ नये यासाठी मी माझी उमेदवारी आज घोषणा केली गोकुळ जिल्हा परिषद तुम्ही खडखत व्यक्त केली यापूर्वी तुमचं पाय खेचण्याचं काम झालं होतं आणि सगळं सर्व तुम्ही आता मुश्रीफ यांना आरोपीच्या पत्रात नाही खरंच आहे गोकुळला मला पाडण्यापासून कॉपच्या तिकीट कापण्यापर्यंत मुश्रीफ साहेबांनी सगळ्या गोष्टी केल्या मी बघाशी जसं बोललो माझ्या आजोबांनी मुश्तीफ साहेबांना मानसपुत्र समजून राजकारणामध्ये आणलं दोन वेळा आमदारांनी मंत्री केलं आज त्यांनी पुतण्या समजून मला एक नवीन चेहरा म्हणून संधी मुश्तीफ साहेबांनी द्यावी अशी माझी विनंती आहे